नरखेड नगर परिषदेचे सेवानिवृत्त कर्मचारी अगदी यांच्या घरासमोरील नालीवर पडलेला खड्डा हा मात्र जीवघेणा ठरतोय. पाहूया नेमका काय आहे हा प्रकार.
तुटून राहिले, आमच्या लेकरं बारं पडून राहिले इथं आणि हे बाथरूमचं पाणी अंदर धसून राहिले. इकडे दाखवून देतो तुम्हाला, या. हे सारं पुरं पाणी इकडे वास येते, साला वास काय माणसं राहते का का जनावर राहून राहिले इथं? किती वेळा अर्ज द्यावा या सीओले? हा, हे सगळं असं बाथरूमचं पाणी येते, ह्या इकडे बाथरूमचे पाणी येऊन राहिलं.
मला सांगा, ही जे नाली आहे निकृष्ट दर्जाची या ठिकाणी काम झालेलं आहे, किती वर्ष झाली या, या नालीला मला सांगा.
जेव्हापासून लेआउट पडलं तेव्हापासूनची नाली आहे, अजून या नालीचं काम झालेलं नाही.
पंधरा वर्ष.
आणि नवीन विशेषतः गोष्ट अशी म्हणजे हे नगर परिषदचे जुने रिटायर कर्मचारी आहे. जर हे क- नगर प्रशासन नगर परिषदच्या कर्मचारी असताना ज्या लोकांना जिथं काही माहीत असताना त्यांची जर बरोबर हे- त्या त्यांच्या वार्डातच व्यवस्था करू शकत नाही तर गावाची व्यवस्था काय करणार आहे? किती निकृष्ट दर्जाची आहे हा एक विचाराचा प्रश्न आहे याच्यात. हा नगर परिषदचे रिटायर कर्मचारी आहे, त्यांनी नगर परिषदमध्ये राहून नगर परिषदेची सेवा केली आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये त्यांच्या घराजवळच हे ही कंडिशन आहे. प्रशासन त्यांचंच ऐकायला तयार नाही तर मग बाकीच्या लोकांचं काय ऐका? हे एक समस्येचाच प्रश्न आहे याच्यात.
हमेशा अर्ज देऊन बांधकामचा निधी आला नाही, बांधकामचा निधी नाही आला अशा म्हटलं जाते.
नाही नाही, त्या नगर परिषद मध्ये पैसे खतम झाले आहे.
ते काय आमच्या लेकराबाराचे काय ल- तंगडे तोडायचे आहे का, का हातपाय तोडायचे आहे?
तुम्हाला काय बोलायचं आहे जी?
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, अ, अगदी घरासमोर गेटजवळ, अ, नालीवर या ठिकाणी खड्डा पडलेला आहे की किती रुपये खर्च करून या ठिकाणी ही नाली बांधलेली आहे.
कचरा कचरा निकासित नाही होऊन राहिला इथं. इथं हे बघा किती जाम झालेला आहे. हा कचरा निकासित नाही होऊन राहिला, पाणी जाम नाही हो, पाणी पास नाही होऊन राहिलं. हे टोंबरभर इथं एवढी नाली आहे इथं. हा, हे अर्धी अधिक नाली बुजून गेली आहे. सारा पुरं बाथरूमचं पाणी, नालीचं पाणी बाथरूममध्ये येत आहे.
नालीचं बांधकामच नि- निकृष्ट दर्जाचं आहे.
नालीचं बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे आहे. अ, येथील नागरिकांची, अ, एकच मागणी आहे की लवकरात लवकर या ठिकाणी नवीन नाली बनवण्यात यावी. तुम्ही पाहू शकता अगदी घरासमोर अपघातग्रस्त या ठिकाणी एरिया हा दिसत आहे तुम्हाला. तुम्ही पाहू शकता सेवानिवृत्त क-, कर्मचारी काकडे साहेब यांच्या घरासमोर ही नाली आहे.
बाथरूम बघा, बघा ना तुम्हाला
हे बघा,
हे नाली बघा, इकडं. हे खालचं इकडे बघा, किती जाम झालेली आहे.
नाल्या पूर्ण खराब झाल्या त्या.
हे जे नाली बघा काय किती जाम झाली आहे. हे नाली बघा इथून खालचं किती जाम झालेली आहे.
अरे तुम्ही अर्ज दिला होता ना,
अर्ज आमच्या म्हणजे अजून एकूण एक अर्जाच्या ओसी आहे, तीन चार अर्ज दे- दिला आहे.
द्या ना ओशी, ओशीची फोटो टाका ना त्याच्या, त्या नालीची ओशी.
फोटो टाका ना त्याच्या.
पण कर्मचारी काहीच काम नाही केलं या ठिकाणी.
हे अर्ज दिला, याचं काही काम नाही केला म्हणून.
कर्मचारी अजून अर्ज किती अर्ज देऊन ना तिथं भेट देऊन बी तर का आपला अं, काही विचार नाही करून राहिले.
शेखर पाटील.
द्या ना अर्ज करून बी काही आहे ना कामं केले.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता नरखेड येथील वार्ड क्रमांक चौदा metkar lay out येथील नागरिक, अ, त्यांच्या घराजवळील नालीमुळे नाली साफ न झाल्यामुळे किती त्रासलेले आहे तुम्हाला त्यांच्या या चित्रावरून दिसते आहे. पण प्रशासनाची या ठिकाणी, अ, मात्र दुर्लक्ष होत आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे की ही नाली लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावी, नवीन नाली बांधण्यात यावी, या ठिकाणी चेंबर लावण्यात यावे. बघा त्यांच्या घराजवळ लहान मुलं मुली नागरिक खेळत असतात आणि एखाद्या या ठिकाणी मोठा अपघात होऊ शकतो. या ठिकाणी मात्र दुर्लक्ष होत आहे प्रशासनाचं.
तुम्ही पाहू शकता या परिसरामध्ये लहान मुलं तुम्हाला दिसत आहे आणि अचानक रात्री जर लाईट गेली, अंधार झाला तर या ठिकाणी अपघात होऊ शकतो, कोणाचा पाय जर फसला तर.
समोर समोरचा व्हिडिओ
पंधरा मिनिटाची नळ सोडते, गावात आहे का?
हे कुठं तिथपर्यंत घ्या व्हिडिओ, दाखवा त्यांना.
केव्हापासून उघडी ही नाली?
लगेच दिवस झाले आता. मी तर आले आले तेव्हापासून आता सतरा वर्ष होऊन राहिले, काहीच नाही त्या नालीले.
खूप. अच्छा, चेंबर लावला नाही, मग पावसाळ्यामध्ये त्रास होत असेल, वास येते का भरपूर?
नाही. त्रास नाही, खूप वास येते मच्छराचा.
हे बघा, नागरिक काय म्हणतात या नालीबद्दल. नाली खुली आहे, प्रा-, पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी त्रास होतो आणि या ठिकाणी चेंबर लावण्याची सध्या नगर परिषदेला गरज आहे. नालीचं काम पाहू शकता तुम्ही, अतिशय निकृष्ट दर्जाच्या, कुठल्या ठेकेदारांनी कुठल्या एस्टिमेटवर हे काम केलेलं आहे आता हे जाणून घेणं महत्त्वाचं झालेलं आहे.
पैसे कुठं गेले त्याले म्हणा, त्याच्या सांगा ना.
बघा, डेव्हलपमेंट नाही, दुसऱ्या डबल डबल टिबल टिबल नाली होते सहा महिन्यामध्ये कसते ते चालते का?
हा,
इथं हे पंधरा वर्षापासून नाली बनवून नाही राहिली, याचा काय विचार आहे?
डेव्हलपमेंट भरूनही तुम्ही ते नालीचा व्यवस्था या ठिकाणी झाली नाही आहे. डेव्हलपमेंट गेले आहे, कोणते प्लॉट गेले आहे, सगळ्या गार्डन नाही आहे, तुम्हाला इथल्या सुविधा नाही आहे.
अजून किती प्रशासनाच्या न- नजरेत आणून द्या आणि प्रशासन सगळं झोपलेलं आहे.
आता वार्ड नंबर चौदा metkar lay out या परिसरातील नाल्यांचे काम, रस्त्याचे काम आणि ज्या नाल्यावर चेंबर नाही त्या नाल्यावर चेंबर टाकण्याचे काम प्रशासन केव्हा करताय याकडे सध्या आता येथील नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे.